सदलगा येथे श्री छत्तीसी विधान महोत्सव उत्साहात, सीमा भागातील हजारो श्रावक श्राविकांची उपस्थिती. संत शिरोमणी आचार्य श्री विद्यासागरजी महाराज यांच्या स्वयं स्वर्ण दीक्षा महोत्सवाच्या तिसऱ्या दिवशी छत्तीशी विधान भक्तिमय वातावरणात पार पडले. यावेळी सीमा भागातील हजारो श्रावक श्राविकांनी सदलगा नगरी फुलून गेली होती. सदलगा येथे आचार्य विद्यासागरजी महाराज स्वयं स्वर्ण दीक्षा महोत्सव सुरू आहे. या निमित्त सदलगा नगरीत भक्तीचा महापूर आला आहे. या महोत्सवाच्या तिसऱ्या दिवशी छत्तीसी विधान आयोजित करण्यात आले होते. या पूजाविधीत श्रावकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. सदलगा धर्मनगरीस सदलगा चिकोडी विभागाचे आमदार गणेश हुक्केरी यांनी सदिच्छा भेट देऊन मुनिवरांचे आशीर्वाद घेतले. कर्नाटक महाराष्ट्र सीमा भागातील जैन श्रावक श्राविकांनी मोठ्या संख्येने सदलगा येथे उपस्थिती दर्शवली होती. या प्रसंगी परमपूज्य नियमसागर महाराज यांनी आचार्य श्री विद्यासागरजी महाराज यांच्या संकेत लाभले तर चातुर्मास सदलगा येथेच होईल असे सांगितले. यावेळी समितीचे अध्यक्ष चौगुंडा पाटील, पापा पाटील, उदय पाटील, रणजित पाटील, माणिक चंदगडे, सतीश पाटील, मल्लप्पा तनवट्टी, सचिन बिरंगे, महावीर पाटील, सुकुमार उगारे, राजू गोटकल्ले, कुमार संभोजे, पद्मम भैयाजी यांच्यासह श्रावक श्राविका मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी सदलगाहून प्रतीक कदम.